हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. नेहमी भात घरात शिल्लक राहतो, त्यावेळेला त्या भाताचं काय करायचं? नेहमी आपण फोडणीचा भात करतो, परंतु खूप जण तेच तेच भात खाऊन कंटाळतात. त्यावेळेस मस्त अगदी छान असा तुम्ही भाताचा प्रकार बनवू शकताय. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. माझ्यासाठी मी भात घेतला शिल्लक राहिलेला. त्यानंतर एक बटाटा बारीक असा चिरून घेतला आहे, साल काढून स्वच्छ धुवून घेतला आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पहा, इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई छान गरम झाली, त्यात तेल ॲड केलं, तेल पण मस्त गरम झालं आहे. आता यामध्ये आपण सर्वप्रथम जिरे आणि शेंगदाणे ॲड करूया. यामध्ये शेंगदाणे यासाठी, कारण शेंगदाणे पण छान खरपूस असे भाजले जातील म्हणून आपण शेंगदाणे पण जिऱ्यासोबत ॲड केले आहे. आता थोडासा यामध्ये कढीपत्ता आणि सर्व छान लाल झालेला आहे. त्यानंतर कांदा आणि बटाटा, कांदा बटाटा एकदमच घातलेला आहे, कारण कांदा पण छान तेलावर परतला जाईल आणि बटाटा पण छान तेलावर परतला जाईल. आता छान सर्व आपण कलर चेंज होईपर्यंत त्याला तेलावर परतून घेऊया. यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करूया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद, एक अर्धा चमच हळद एवढी ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. हळद छान मिक्स करून घेतले आपण. त्यानंतर आपण यामध्ये मिरचीचा खरडा घालूया. यामध्ये लसूण, मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आहे. हे सर्व आपण छान मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता हे पण यामध्ये ॲड करूया. हे पण तेलामध्ये ॲड करून छान याला एक मिनिटभर परतून घेऊया. तेलावर मस्त मिरची खरडा भाजला जाईल आणि त्याला तिखटपणा राहणार नाही आणि मस्त खमंग असं आपला नाश्ता तयार होईल. लसूण असल्यामुळे खूप टेस्टी लागतं हे. आता छान याला परतून घेऊया. पहा, मस्त आपली छान अशी खमंग फोडणी तयार झालेली आहे. पाहू शकता, सुंदर कलर आलेला आहे. आता आपण जेवढा पाहिजे तेवढा आपण यामध्ये भात ॲड करूया. तुम्ही म्हणणार तुम्ही काही काय केले, भातच फोडणीला घातल्यापर्यंत या पद्धतीने बनवा, खरंच सगळे आवडीने खातील, एवढा मस्त लागतो, टेस्टी आणि कुठलाही मसाला नाही, अगदी हेल्दी असा आपला नाश्ता तयार होतो. छान आपण ह्याला मिक्स करून घेऊया. पहा पहा, सर्व छान आपण मिक्स करून घेतलं, पाहू शकता मस्त अगदी छान असा गरमागरम आपला भात तयार झालेला, पाहू शकता सुंदर कलर आलेला आहे. आता यावरतून थोडीशी कोथिंबीर, मस्त झटकेपट आपला हा हिरव्या मिरचीतला भात तयार आहे. खूप चविष्ट लसणाचा ठेचा घालून केलेला हा भात. पहा, मस्त कलर पण खूप सुंदर दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. चला तर तयार आहे आपला भात, काढून घेऊया.
पहा, मस्त अगदी चटपटीत आपला भात तयार झालेला पाहू शकता तुम्ही. भात म्हणा, नाश्ता, मस्त अगदी एका नवीन पद्धतीने तयार केला. याच्यात खूप हेल्दी तुम्ही भाज्या वगैरे कुठल्या ॲड करू शकता तुम्हाला ज्या आवडतील त्या. पण मी या शेंगदाणे, बटाटा ॲड केलेला आहे. मस्त लागते, अगदी लहान मुलांना नक्की आवडेल. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.